गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आज 2 दिवसांनी आपण ब्लॉग बनवतो आहे आणि खरंच खूप जणं म्हणजे कमेंट येत होत्या की ताई टायगर कुठं आहे, टायगरचा व्हिडिओ का नाही आला 2 दिवस. तर कसं झालं, टायगरचं म्हणजे बड्डेच्या नंतर टायगर तुम्हाला कोणाला दिसलेलाच नाही आहे असं झालं. त्याच्यानंतर 2 दिवस मोहम्मद अली रोडचा ब्लॉग आला, त्याच्यामुळे टायगरला पाहायसाठी भरपूर जण उत्सुक आहेत. आणि टायगर इथेच आहे. हा बघा, हा बघा माझा बाबल्या. तागुली, ए बाबली, कोण आहे का तिकडं? कोण आहे का बाबली? म्हणजे कोण आहे? यो यो यो, कोण आहे, कोण आहे तिकडं? हा पोरगा बघा आता गार्डनमध्ये गेलेला, जातोय तिकडे आणि गार्डनमध्ये आणि मांजर शोधतोय. बाबुली कुठं गेली मांजर? ए बाबली, मांजू कुठं गेली, कुठं गेली मांजू? कुठं आहे, कुठे मांजरचा शोध, कुठे कुठं आहे? दिसते तुला मांजर? कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? ऐकला का सर्वांनी टायगरचा आवाज? हा, बरेच जणांना टायगरला रोज पाहिल्याशिवाय चैन पडत नाही. माझी भरपूर फॅमिली अशी आहे, भरपूर काय सर्वच जण असे आहेत की त्यांना टायगरला रोजच पाहावंसं वाटतं, पण रोज रोज व्हिडिओ बनवायला मला काही कॉन्टेंट नसतो. आता इथे कोण मला भांडतोय माझ्या बाबुलीशी? ए पवारीन बाई, का गं भांडती? कुठं आहे पिल्लू? अगं बाई, हिचा पिल्लू इकडे आला का आता? बरा थांबा, मी तुम्हाला दाखवते पवारींचा पिल्लू कुठे गेला तो. एक मिनिट, मला चप्पल घालू द्या. इथं काय चाललंय माहितीये का? या पवारींचा पिल्लू, कोणता पिल्लू माहितीये का? मी दाखवते. हा बघा, आपण आलाय लगेच इथं. कुठे आला का? ए कसा खाली आला? हाताने घेतली. त्या दिवशी हा पिल्लू इथून आला, रोज येत होता गार्डनमध्ये आणि गार्डनमध्ये येत होता. हा बघा, हा बघा, मी तुम्हाला त्याचा त्या पिल्लाचा किस्सा सांगते, जरा थांबा. हा बघ, तेव्हाच वास घेतोय तो सारखा. तो येऊन गेला बरं का इथं पवारीन. अगं तो येऊन गेला इथं मागाशी, तेव्हाच हा सारखा गार्डनमध्ये येतोय आणि वास घेतोय. हे बघ या झाडाजवळ त्या दिवशी आला आणि या झाडाजवळ ना इथं इथं खेळत होता असा, म्हणजे आला इकडून असा आला आणि इथं खेळत होता. टायगरनी बघितला, टायगर जो पळत पळत आला तसा जो टायगरनी त्याला पकडायला गेला, तो पिल्लू जाऊन याच्यावर बसला. हां, बसला तर काय झालं तुम्हाला सांगते.
कुठे गेला बाबल्या माझ्या? हा बघा, बघतोय त्याला अजून. तिथे जाऊन बसला आणि ही लोकं शोधून शोधून दमली, तो काही भेटला नाही. नंतर मग ती रात्री पोरगी 11 वाजता आली यांची आणि शोधायला लागली. ती मांजर बघते बघा तिथून आतमध्ये आतमध्ये सफेद आहे तिथं त्यांच्या दरवाज्यात बसली आणि ती पण याच्याकडेच बघते. आणि ती मांजर ती मुलगी आली शोधायला आणि ती बघते तर हे पिल्लू इथं ह्या झाडामध्ये अडकलंय वरती एकदम, एवढं घाबरून ती टायगरला बसले, ते खालीच उतरायला तयार नाही. म्हणून मी शिडी आणून दिली. इथं बघा शिडी लावली आणि त्या शिडीने ती मुलगी वर चढून तिला काढली. ती निघायला तयार नाही. तिने एवढी जाम नकाने असं जाम धरून ठेवलेलं ना की ती निघता निघना. शेवटी मग कसं बसं तिने ओढून ओढून काढली आणि तिला इथून इकडं तिच्या बहिणीने घेतली या साईडनी. आणि हा हिरो आमचा इकडेच उभा, तो जेवढा भुकतोय ती पिल्लू काय खाली उतरायला तयारच नाही, तो घाबरून अजून तिथंच आहे ना. अशा माझ्या बाबलिया लय शहाणा आहे ते, लय गपुडे रक्षण करतो रक्षण. आणि मांजर म्हणजे त्याची दुश्मन सगळ्यात मोठी, अजिबात त्याला कोणाला येऊ देत नाही. इथे एक टोमॅटोचं झाड आलेलं आहे आणि त्याला टोमॅटो लागली इथे बघा, कच्ची कच्ची आहेत अजून, पिकली नाहीत. 1 2 3 4 5 6 7 आणि इकडे एक 8, 8 आली, अजून फुलं येत आहेत. आळूची पानं पण. आणि हे बघा, हे एक त्याचं मैत्रीण, ही मैत्रीण आहे. मित्र येडा कुठे गेला? येडा आवाज दिला येईल बघा कसा आता. ए येड्या येड्या, हा बघा, हा बघा आला. <laughs> येडा आहे तू, त्याचं नाव मी येडा ठेवलं, येडाच येतो लगेच, येडा येडा केला की है ना. तागली तुझी फ्रेंड आले, सगळे फ्रेंड आले ना, दोघं दोघं बेस्ट फ्रेंड आले ना, बेस्टी आले तुझे. अरे नको, हा बघा, हा बघा, हा बघा कसा करतोय आळूच्या पानांमध्ये. ए बाबल्या चल, मांजर कुठे गेली बाबुडी? कुठं आहे? मांजरीला आवाज दे, ते बघ मांजरीला आवाज दे, तिकडं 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 आवाज दे पवारींच्या मांजरीला. हे बघ इकडं, हे बघ इकडे या, ये इकडून आवाज दे, दे इकडून. हे बघ कोण आलं इकडं, हा टायगरचा फ्रेंड येडा. पवारींची मांजर काय तिथंच टक लावून बघत बसले, हलता हलना. आणि तिथं एक आहे, हा अच्छा ती बघ एक बसली, ही त्यांची मम्मी, ही मांजराची त्या पिल्लाची. ती पण बघते बघ कशी तागुली तुझ्याकडं. तागुडीचा तर दरवाजा आता उघडा असता ना, टायगर माझा त्या तिकडून असं गेला असता असा पळत पळत. टायगरची नजरच आहे त्याच्यावर, आहे ना. ए ए ए पोरा, झाड खायचं नाही, लय मार खाणार झाडं खाल्लीस तर.
टायगरची नजर हटना. टायगर म्हणतोय नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे माझा बाबली असाच आहे. आणि माझ्या बाबलीची केस बघा आता इथून कशी व्हायला लागलीत. पहिले इथून ना ब्लॅक ब्लॅक होती सगळी, आता ब्राउनी व्हायला लागली आहे ना बाबुली. बाबुली आता ब्राउनी होणार, मस्त होणार ना. इकडे बघ सोनूला, आले गुड बॉय. बघती बघती, अगं बाई आली आली आली. हे बघ इकडून ये इकडं. हे बघ इथं बघ, कचरेवाला आला. टायगर, टायगर इकडे या. हे बघ तुला बाहेर जायचंय, जायचं मग तू जा, मी नाही येणार हा, पण मी नाही येणार हा, मी तुला आता सांगते, तू एकटाच जा आणि तिकडून ये मला भेटायला. जा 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 जा, मी इथून बघते, इथून बघते मी तुला. जा जा, गो गो गो, चल निघ. आला <laughs> या या इकडून या. Tiger, tiger bye. <laughs> ए उंदीर, ए इकडे इकडे इकडं, टायगर इकडं. मी नाही, जा मग जा. इकडून आला. <laughs> चल परत परत जा, जा परत, निघ निघ परत निघ, जा जा, मी इथून बघते तुला. जा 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 जा, ते झोपले, ते ओरडतील, ते दोघं जण झोपली. जा जा, निघ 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 निघ, चल. मला म्हणतोय चल.